sivsena Thackeray गटाच्या या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी ज्या उमेदवार आहेत भावनाताई भूतळा ह्या सुद्धा आपल्यासोबत आहेत. ताई, काय सांगाल, तुम्ही संपूर्ण शहरात फिरत आहे, कशा प्रकारे मतदारांचा तुम्हाला रिस्पॉन्स आहे?
जय महाराष्ट्र. सामान्य आमदार, सामान्य नगराध्यक्षासाठी उभे उभा असलेला उमेदवार, सामान्य माणसांच्या सामान्य समस्या आणि त्यावर अगदी सोप्या पद्धतीने आम्ही तोडगा काढणार आहे हे नक्की आहे. आज मला एक खूप चांगल्याने सांगायचं आहे, मी अशा एरियामध्ये फिरलेली आहे की जिथला मजूर पाचशे रुपये तीनशे रुपये दिवसाचे कमवतो, तेही कापसावर व्यवसाय करून. आज एक बाई घराच्या बाहेर आली आणि ती जोरात अशी म्हणाली की हे बघा, पैसे जर देत असाल तर आम्ही मत मारत नाही, हे राजकारण आता पैशाचं नाही आहे, बस झालं पैसा, एक वेळा पैसा देता पाच वर्ष येत नाही. पण एवढं नक्की सांगते, हे होणारं राजकारण पैशाचं बिलकुल होणार नाही आहे, हे होणारं राजकारण विक विकासाचं होणार आहे. सामान्य माणसाचे सामान्यच प्रॉब्लेम्स आहेत आणि आमच्या आमदार साहेब आमच्यासोबत खंबीरपणे उभे आहेत. खूप साऱ्या गोष्टी सँक्शन पण झालेल्या आहे, आम्ही त्या अस्तित्वात पुढे नेऊच, त्याच्याबद्दल मी प्रश्नच नाही आहे. पण आजच्या याला एवढं नक्की सांगते, लोकांचा प्रतिसाद खूप चांगल्या पद्धतीने आहे. लोक म्हणतात आता आम्हाला विकास पाहिजे, नवीन काहीतरी चेहरे समोर आणा, तेच ते आणून आम्ही जिथल्या तिथेच आहे. पण एवढं शोकांतिका खूप मोठी आहे daryapurमधली की प्रत्येकजण त्या माणसांपर्यंत फक्त राजकारणासाठी मतमागासाठी जातो. पण मी या दिवशीला एक ठाम सांगते तुम्हाला की आम्ही जेव्हाही या निवडून येऊ, आम्ही प्रत्येक माणसापर्यंत समस्या विचारायला जाऊ. जय महाराष्ट्र.
लोक जनता म्हणते की सर्वजण जे उमेदवार उभे राहतात ते निवडणुकीपुरते आश्वासन देतात, मात्र निवडणूक झाल्यानंतर आश्वासनाची पूर्तता करत नाही.
याआधी मी बोलली होती की एका वर्षामध्ये एक जरी काम नाही करू शकलं तर एका वर्षानंतर राजीनामा देईल. फक्त मला सांगा, कोणता तरी नेता रा राजीनाम्याचं बोलत नाही. आणि विशेष आहे, आम्ही तरुण रक्त आहे, आम्हाला खूप पुढे चालायचं आहे. आम्ही जर राजीनाम्याच्या गोष्टी आतापासून करतोय म्हणजे आमच्या रक्तात न्याय आहे, बस एवढं म्हणते. आणि ते रक्त बाळासाहेबांचं आहेच, याबद्दल काही शंकाच नाही.
म्हणजे आमदार महोदय आहेत तुमच्या पक्षात, आता आमदारसुद्धा आहेत, म्हणजे त्यांच्या निधीतून तुम्ही daryapur शहरासाठी विकास म्हणजे निधी आण खेचून आणणार?
नक्कीच, काहीच प्रश्न नाही आहे. आमदार साहेबांचा निधी आहे, जेव्हा जनता संधी देईल, खूप सारे स्कीम आहे, कारण त्याचंही तुम्हाला एक विजन असलं पाहिजे की कोणत्या स्कीम सामान्यांसाठी आहे. तर प्रत्येक क्षेत्रामधले क्रीडा आहे, कृषी आहे किंवा रोड रस्ते नाले आहेत, हा तर फारच सामान्यांचा विषय आहे. पण आम्ही सामान्यांकडून खूप पुढे पण विचार करणार आहे आणि विकास शंभर टक्के होणार याची मी तुम्हाला शाश्वती देते.
नक्कीच. तर या त्या sivsena भावनाताई भूतळा sivsena ठाकरे गटाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. त्यांनी सांगितले की जनतेनं जर आम्हाला विश्वास दिला तर आम्ही शंभर टक्के हे संपूर्ण जे रखडलेले कामं आहे हे पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार. मी किरण होले, Janvikas news, daryapur.